नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कोऱ्हाळे कुटुंबियांची ऐतिहासिक कामगिरी, वडील, मुलगी आणि मुलगा तिघेही न्यायाधीश पदावर. नाशिक जिल्ह्यातील न्यायडोंगरी, तालुका नांदगाव येथील सामान्य शेतकरी कुटुंबातील कोऱ्हाळे परिवाराने न्यायव्यवस्थेच्या क्षेत्रात अभूतपूर्व यश मिळवलं आहे. सयाजीराव कोऱ्हाळे हे पहिले न्यायाधीश बनले आणि त्यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने त्यांची मुलगी तेजस्विनी आणि मुलगा ऋषिकेश यांनी देखील कठोर अभ्यास, योग्य शिक्षण आणि जिद्दीच्या जोरावर न्यायाधीश पद मिळवलं आहे. ही केवळ कौटुंबिक यशोगाथा नाही, तर न्यायडोंगरी गावचा आणि नाशिक जिल्ह्याचा गौरव ठरलेली बाब आहे. एकाच घरातून तीन न्यायाधीश घडवणारे कोऱ्हाळे कुटुंब हे आजच्या तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत ठरले आहेत. या ऐतिहासिक यशाबद्दल न्यायडोंगरी गाव, मित्रपरिवार आणि सर्व नाशिक जिल्ह्याच्या वतीनं कोऱ्हाळे कुटुंबाला मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. कार्यकारी संपादक राजेंद्र तुकाराम आहेर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.